मग आता धंदा काय काढायचा?
ए पाचशे रुपयात कसं दहा पाच हजार मिळत्याला ही बघायचं.
हा,
चार रुपये मिळवल्याशिवाय घरला यायचं नाही.
धंदा काय काढायचा?
आपण झाला पाहिजे.
आपल्या दोघाचा विचार एक असावा. माणसाची म्हणा किती तर भावकी, दोघ जण जायचं म्हणजे परदेश कटायचा म्हणलं तर आईला आहे, मावशीला मावशी, काकूला काकू, घरचं घरी सोडायचं.
बास. आईला आई, मावशीला मावशी, काकूला काकू, बास.
तुकाराम महाराज काय म्हणले होते?
काय रे
परधन जाणावे जैसे ते वमन.
वा, परधन जाणावी जैशी वमन.
तुकाराम महाराजाच बोल काय होत ती?
काय लागा अमृतवाणी संतांची कानावर पडले, आनंद वाटला मनाला.
परधन जाणावे जैसे ते वमन,
परधन जाणावी जैशी ते वमन,
परश्री जाना माते समान,
परस्त्री जाणा माथे समान,
तुका म्हणी आन इठोबाची.
तुका म्हणी आन विठोबाची.
ह्या पद्धतीनं आपण वागायचं.
आईला
वाईट कोणाला काय बोलायचं नाही, नाहीतर तुला सवाय फाटकी ना काय तर बोलायचं आणि मार खायचं काय तर आणायचं. तर आता पहिल्यावानी माझं अंग राहिलेलं नाही, आबाळ आलं का अंग दुखतंय. या
आणि मी तर कुठं त्याच्यात राहिलोय आता.
धंदा काय काढायचा तिथं गेल्यावर?
चित्रपटाची थिएटर बघायची, गर्दी माणसाची कुठं आहे पर्यटन बघायचं, कटपाकेटचा धंदा चालू करू.
बर बर, अरे पकड्या कटपाकीटचा धंदा आणि त्या तडाख्यात साधला तर डाव, आणि जर गावलं तर मग बुसकाटच आपलं पडायचं आहे.
सोपा उपाय का? हा आईला ते बी आबरूचा पंचनामा नको बाबा,
पुन्हा आपल्याला सोडवाय पण माणूस यायचं नाही. माझ्या हिशेबानं धंदा काढायचा बघ.
तुझ्या माग मी.
आपण जायचं इथनं, गेल्याच्या नंतर तिथं दोन पोथी घ्यायची, दोन पोथी मोठीची मोठी बोहत असल्यावानी
हा बर, वाळूची भरून डोक्यावर घेऊया.
मोकळी मोकळी पोती घ्यायची, खांद्यावर टाकायची, पाठाचं उठायचं, कोंडा गणित सुटायचं, भंगारचा धंदा करायचा आपण.
मोकळी होय. हा का भंगारचा करायला तुझ्या आईचा भंगारवाला तुझ्या, तुला नाद आहे म्हणून सांगतो बर.
रोज शंभर दीडशे रुपयाचं होतंय का?
थांब, असं करू काय तर पैशाला पैसा मिळतोय का बघू, तोच धंदा करायचा.
मग काय करायचं? चल आपण जाऊया.
चल ये माझ्या माग.
पण आता आपण जायचो आहे लांब, पण जातानाच बच्चेत
हो जायाच बचत योजना तिकीट मागलेला आहे.
रेल्वेनं जाऊ.
रेल्वेनं नकाला का लय दमानं जातय माणूस, आगन गाडीनं जाऊया.
मग आग ही दोन झालं होय, हे ना लय वाऱ्यावानी जातंय का?
एकच आहे का?
रेल्वेनं आगन गाडी एक नाही तर काय दोन झालं का?
बर दोन्ही बी सोडून देऊया, मोटरनं जाऊया.
मग कशानं जायचं? मोटरनं.
हा म्हणजे काय तर कुठं तर आपण पोचतोय, चार रुपये मिळत्यात.
चल चल ताबडतोब.
चल लगेच.
मी कोण या गावचा शेतकरी. शेतकऱ्याचे जीवन म्हणजे शेतीमध्ये असतंय. रानामध्ये काबाड कष्ट केल्याशिवाय पोटाची टिचभर खळगी भरणार नाही. याकरता रानामध्ये पाट उठून गेलो. पण बायको आमची लय आईली बघा. अहो घरामध्ये आता झोपली असेल खाऊन, आणि मी आपला रानामध्ये काबाड कष्ट करतोय. जातो घरामध्ये आणि बायकोला बदलतो आणि रानात आणतो, त्याशिवाय ती वट्टीवर यायची नाही. गेलं पाहिजे घराकडे.
हा कारभार रे.
हा आले ऐकायला.
हा
कारभारने कारभारने उठायचं सुटायचं आणि कारभारने तंबाखूचा बटवा घ्यायचा आणि जायचं शाळेत, तंबाखूचा इडा खायचा आणि पिची पिची तुकत बसायचं.
शाळा.
हे तुमची काम. घरातलं काम धंदा काय सुचतो का? रानात जावं.
अगं रानातनं चालू आहे, रास पडली रानामध्ये.
रानात नाही आलात का? अगो बाय गो, मला कुठं माहितीये?
तुला पोती आणायला सांगितलं आणि खाऊन घरात झोपतीस वय ग,
अहो माझ्या आठवणीतच नाही हो. अहो घरात कशी काय झोपीन मी?
नाहीतर काय काम करतीस का तू?
काय काम करते तुम्हाला काय माहिती आहे का?
हा काय?
सकाळ पारी उठायचं, झाडून लुटून काढायचं, पाणी लवणी भरायचं, भाकर तुकडा करायचा, भांड कोंड घासायचं, एवढं काम मी करायचं.
हा बर होय हा हा.
वर्षाची वर्षाला गरवार मीच राहायचं.
आम्ही ही काय नवल झालं वय, घरावर राहायचं तू का मग गडी राहते वय ग?
नवल म्हणजे काय झालं मग? आणि गड्याच्या मागे काय
तुझ्या आईचा भोपळा फोडला तुझ्या, लई बडबड कर नकोस.
राहू द्या, लय बडबड नका तुम्ही सुद्धा करू.
मोठी उडी बाई पर तोंडात लय अवसान हो. पण हे बघ, मला बी गडी म्हणते ती.
तुम्ही काय केलं रानात? तुम्ही काय करताय?
अगं मला काय थोडं काम आहे
किती काम आहे तुमच्या पाठीमाग?
सकाळ बिकाळ उठायचं, बैल पिला सोडायचं, रानात फिनात जायच, नांगूर फिंगूर झोपायचा, मोठपीठ हाणायची.
सकाळ बिकाळ उठताय, बैल फिल सोडायचे, रानात फिनात जायचं, नांगूर फिंगूर झोपायचा, मोठ फीट आणायची.
एवढं काम काय थोडं झालं वे ग?
ही लय काम.
हा का
नऊ नऊ कारभारी, दोन काम कसं काय सांगताय?
कसं काय?
मोठं आणि फिट म्हणजे काय हो?
आणि भाकरण तुकडा काय ग?
अहो बायका माणसाचा बोलण्याचा स्वभाव असतो.
आणि गड्या माणसाची बोलण्याची रूढी असती.
राहू द्या, आपण इथं भांडण करत बसायचं नाही.
हा होय,
तुम्हाला रानात जायचंय, तुमच्यासाठी मी स्वयंपाक बनवून ठेवलाय.
स्वयंपाक बनवलाय बर, पोती घेऊन यायचं रानामध्ये लवकर.
तर आणि ती पोती आणले, ती पाच सहा आणले ती. मी येऊ काय?
हा घरामध्ये खाऊन झोपायचं नाही.
बर काय हरकत नाही. अहो शेतकऱ्याची कामं शेतकऱ्याने केलं पाहिजे.
पण हो कारभारने, तू माझ्या जीवा भावाची, तुझ्याशिवाय तरी मला कोण आहे आणि माझ्याशिवाय तुला कोण आहे?
काय? हा आहे की. अहो बरोबर आहे, मला सुद्धा कुणीच नाही बाबा.
आणि दुसरी गोष्ट अशी, गड्याची इज्जत म्हणजे बाईच्या हातामध्ये असते.
काय? अहो हे तर बायका माणसांना कळत नाही का?
हा नाहीतर बघितली का ती शेजारची रंगी?
काय
अगं नवरा घरात नसला की परक्या माणसाला बोलवून घेतीया
बाया, तिचं नाव काढू नका माझ्या समोर.
आणि चांगलं गुलू गुलू बोलत बसती बघ.
तिरंगी बाया, मी काय तसलंय का?
हा आणि तसं तू करू नकोस बर का. हा माझा विश्वास आहे तुझ्यावर, पण माझी आबरू राखणं हे तुझं काम आहे.
जावा रानात जायचंय तुम्हाला, आहे का नाही? अहो नवऱ्याची बायको आहे का नाही मी?
हा जाऊ का मग?
मला कळतं का नाही? तुम्ही कशाला सांगताय? जावा लवकर बर का, मी लवकरच येते.
हा होय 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 बर.
आलो दोन कोस,
आलो तीन कोस,
आलो चार कोस,
आलो पाच कोस,
आलो सहा कोस,
आलो दीड मैल.
सहा कोसाचा दीड मैल होतो का?
आयला रिवर्स पडला काय माझा?
नाहीतर काय.
मला पुढचं मापाय आला नाही रे.
अरे चालून चालून चालायचं कुठवर, भाकर ती जरा भूक लागली, चालून पाय दुखायला लागली आता मला.
आता मी भाकरी घेऊन आलोय वय रे.
बस बाबा बस बस जरा बस खाली, गासभर खाऊया.
I I I I I अरे मी काय भाकरी घेऊन आलोय वय?
बघू भाकर. मग
अरे रात्रीच भाकरीचं गटुड कुत्र्याने नेलं.
आगा I I I I मग जाऊ दे भाकर नाही, भाकर नाही काय, जाऊ दे.
खाल्ल्यावानी कर, खाल्ल्यावानी. हा हा हा
तलप असती या, बिडी वाढायची आहे मला, मला जरा बिडीची तलप झाली आहे.
बरं झालं.
आईला बिडी आहे पण काडी आहे का तुझं? काडी नाही माझं.
काडी नाही काय?
हा
आईला माझ्याकडे काडी आहे पण डबड आहे का रे तुझ्याकडे?
मग मी काडी कशाला जख माराय मागितली असती का तुला?
आणि मी तू बिड्या वाढायचा आणि मी डबडी घेऊन फिरतोय काय?
असल म्हणलं सभागती तुला सवाय तापायची.
अरे मागास तुला म्हणलं नाही का?
ए बरे बघ असू दे, तलप ही वाईट असती आहे का नाही?
हा तर तर बा जाऊया.
समोर वस्ती दिसती या, त्या वस्तीवर जाऊया, तांब्यावर पाणी पिऊन पिऊ, अर्धी चतकुर भाकर बिचारी माऊली कोण असली तर मागून घेऊ, आणि बिडी वडून तांब्यावर पाणी पिऊ, भाकर खाऊन नंतर आपल्या मार्गाला आपण लागू.
हा घेऊ पुढच्या मार्गाला आपण ये.
चली माझ्या माग चल. आयला घरात तर आलूया, घरी कोण आहे ती का नाही ती कोणाला ठाव, दार पुढंच आहे.
हा घर बंद दिसतंय घर.
हाक मार बर. माग सर माग सर माग सर. बघितलं का बघितलं का माझ्या बोटाकड बोटाकड?
काय रे लगा वरडून मरचेल, तुझ्या बोटाला झालंय नकुरड.
मग
रेड्याच्या नाकात घाल.
रेड्याच्या नाकात घाल. बोटाकड म्हणजे ह्या बोटाकड नव, बोटाच्या दिशानं.
मग लगाय बाय कोण तर माशा मारून खाते या.
बा माश्या मारून खाती.
मग असं असं काय केलं की तिने?
अरे बाय कोण तर हाय,
बाय आहे का पुतळा आहे?
लागला का मार खायचं बोलायला? तुला सांगितलेली विसरलं का तुकाराम महाराजाचं बोल?
आणि मग आ अरे बरोबर आहे.
परधन जाणावे जैसे ते परश्री जाना तुका म्हणे.
वमन माते समान आणि विठोबाची.
आपण आलोय कशाला?
अरे आपलं काय तर चार रुपये मिळवायला बिडे.
आपल्याला वाढायची आहे बिडी, फक्त आपल्याला काडी पाहिजे. त्या बाईला जाऊन म्हणायचं, ओ बाय तुमच्या चुलीत दिसतो आहे का?
हा. ओ बाय. <laughs> काय काय?
बिडी वाढायची आहे, जरा बसतो इथं, वाईट बोलू नको.
ओ बाय
त्या बाईला म्हणायचं, ओ बाय तुमच्या चुलीत दिसतो आहे का?
ओ बाय. मग हे काय वाईट आहे काय लागा?
हा
ओ बाय नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
इथलंच का तुम्ही?
हो इथलीच आहे.
हे घर तुमचं आहे काय?
ही वाडा माझाच आहे.
आयला चांगला वाडा आहे की हो.
काय झालं तुम्हाला?
तुम्हाला एक गोष्ट बोलू का?
अहो बोला ना.
कराक फेकेल.
अहो रागाची असली राग येईल, लोभाची असली लोभ येईल, यात कशाचा राग मला?
मग तुमच्या चुलीत दिसतोय का तेवढा बघा आम्हाला.
काय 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 वाटतं का जीवाला तुमच्या?
हा
तुमच्या चुलीत दिसतो आहे का? तोंड आहे का? काय आहे तुमचं?
का
बोलण्याची पद्धत आहे का?
हो बाय, अंगाला हात लावला मग शिंगाडात गोटा घालीन.
काय काय काय
हा
ओ
पाहुणे तुम्हाला समजतं का?
तुझ्या आईचं बोसकाट तुझ्या चांगल्या
ओ
कुणाला बोलताय तुम्ही?
घाबरे हो का?
ओ ए थांब की बाबा, ओ बाय थांबा थांबा.
तुम्ही कुणाला बोलताय? कुणाला बोलताय? पाहुणे तुम्ही सारा
बाय उगा माझ्या आडवं येऊ नका.
ए अकलीच्या कांद्या, काय अकल आहे का तुला?
आडवा येऊ नका, असं पटंग ना ती की तू तिकडे का पळतोय तू?
का
काय म्हणला काय म्हणला बाई तुम्हाला काय म्हणला?
अहो विचारा की त्याला, एकदम आला जवळ उभा राहिला.
हा
ओ बाय, तुमच्या चुलीत इस्तो आहे का?
मग बराबर आहे बाय, काय त्याचं चुकलं या?
ही बोलण्याची पद्धत.
अहो आम्ही खेड्यातली माणसं आहे, मराठी भाषा ही ही मराठी भाषेला अर्थ लावावा असा लागतो, जुळवावाशी जुळती,
अहो मग नीट बोलायचं माणसानं. कसा?
जुळतो
बरोबर आहे.
पळवावी अशी पळती.
पळती की.
सभागती ती म्हणला असेल बाई तुमच्या चुलीत दिसतोय का, ती काय वाईट बोलला नाही, तुमचा गैरसमज झाला हो.
अहो बाया माणसाला असं बोलू नाही हो.
मला सांगा, ज्या वेळेस तुमच्या नवऱ्या तुमचा आणि तुमच्या नवऱ्याचं लग्न झालं त्यावेळेस तुम्ही नवीन नांदाय आला असाल,
लग्न झालं.
हा
हा.
मग एखाद्या वेळेस जर नवरा घरी कोण दीर भाऊजाई कोण नसलं
ब
मग असती की.
तर एखादी मैत्रीण असती, मग ती जर मैत्रीण तुमच्यापाशी घरी जर येऊन बसली, मग नवीन नवीन जर तुम्हाला विचारलं बाया ही घरदार कुणाचं, मग तुम्ही हक्कानं काय म्हणणार?
हा. काय? माझ,
माझ्या नवऱ्याच तसं कसं खोटं होईल?
काय ह्याच्यात काय खोट आहे का? तिनं जर पुन्हा विचारलं बाई जमीन जुमला कुणाचा म्हणला तर कुणाचं,
माझ्या नवऱ्याचं,
बैलजोडी कुणाची, प्रपंच कुणाचा, घरदार कुणाचं, घरात असणारी चूल कुणाची?
माझ्या नवऱ्याची, माझ्या नवऱ्याचा, माझ्या नवऱ्याचं, माझ्या ना
माझ्या नवऱ्याचं नाही बाई, तुमचं सगळं झालं.
माझच मी म्हणते, माझ्या नवऱ्याची जमीन आहे का नाही?
हा
अरे पण ही ही घर त्यांचं
मग
हा
आणि मग घरातली चूल
चूल कुणाची?
हा माझी.
मग येस तू कुठं असतो?
हा चुलीतच असतो.
का चुलीच्या वर असतो?
अहो मग अशी बोलण्याची पद्धत आहे का? ही दोघ जण अशी दिसतात का नाही? पण ह्यांना कसं बोलायचं? अहो बायकाच्या अंगात छत्तीस नखरा असतात, त्यांना कसं काय बोलायचं?
ए जोडीदार,
मी माझ्या घराकडे कोण बोलून या दोघाला नेते. ओ पाहुणा,
जोडी फावड
फावड का टिकाव म्हणते, पाहुणा उठ, उठा.
काय म्हणला मग? पाहुण का हो होट आल्या तर म्हण होट,
अहो उठ नाही, उठून उभा राहा.
मग उठून उभा राहा, तुझी उंची मापायची आहे, आपल्याला आयर घेणार आहे तिथे.
का? अरे आपल्या आपल्याला जायचंय, पाणी पिऊन निघायचं बघ.
काय म्हणता?
नव तुमचा चेहरा लय सुकलाय हो, त्यांना उठवा की.
हा त्याला काट्या घालून उठवावं लागतंय.
ए त्याच्या आईला मला काय झालंय रे,
कशाबद्दल?
मग ते बाई म्हणली की त्यांना का बसवलंय खाली का?
अहो तुमचं गाव कोणतं?
अरे आम्ही लांबच्या गावचं, पाटलाच्या गावचं आहे,
सगळ्या गावाला पाटील असतात.
आपल्या आयगार गावात पाटील.
मला नाही माहिती, विचारावं लागेल गावात जाऊन.
आम्ही लांबचं तिकडलं आहे, सोलापुराकडलं.
तुम्हाला बिडी वाढायचे हाय का नाही?
हा तर
पण माझ्या मनाने तुम्ही दोन गोष्टी ऐकणार का?
काय हो, तुम्हाला घर आहे का?
चला माझ्या घरला. मग काय कुठं राहते वय?
आव घर आहे गावात का रानात आहे?
अहो मला घर आहे, मला नवरा नाही.
आ
नाही.
म्हणून तर बायको कुणी येऊन फिरायला लागली या.
तुझ्या आई काय बुका लिहून फिरते का रे? तुझ्या आईला बायको नवऱ्याची म्हणल्यावरती कुकूच लेत असते की.
बाय नवरा नाही म्हणतीन कुको आहे मग की बाबा.
अरे थांब, तिच्या मनात काय तर आले या.
मला नवरा नाही, मला आई नाही, मला बहीण नाही, मला भाऊ नाही, कुणी कुणी सुद्धा नाही.
हा. आईला माझ्या वाणी झालंय.
आता याच्या आईला ए उपट सुळ्या, तुला काय झालं या?
तुम्हाला काय झालं?
हे का बाय, माझं बी लगीन नाही, मला बी बायको नाही, आई
बायको नाही,
आता याच्या
नाही, बाप नाही, कोण नाही, कोण नाही हो.
कुणी नाही. मला माझी आई म्हणली होती बाय तुला मी मुरळी सोडणार आहे.
माझा बी बाप म्हणला होता तुला वाघ्या सोडतो,
वाघ्या होय होय वाघ्या सोडतो म्हणला होता तेव्हा का नाही ती भास्करनं लय खर्च सांगितला याचा.
हा शेणला वय.
मग मला वांग्यात सोडला. तुझ्या आईचा वाघ्या म्हणलं का वांग्यात सोडायचा आहे म्हणलं.
आरती बाय बोलेल तसाच कसा बोलतोय तू?
तुमचं लग्नच नाही काय?
अहो लग्नच नाही, चला माझ्या घरी.
ए चल रे तिच्या घरी, बाय बिचारी माणुसकीचे.
लय शाना जा, माझा अंग आताच दुखायला लागलं या.
का रे आईला तू बायाला लय भेटतोय का?
आर बा बायाचा नव, तिच्या जर घरचे जर कोण असलं तर गडी माणूस बायला बाड बोलत असती, मला विश्वास नाही. पाची बोट सारखी नसते ती, दात एखादा असत तसं.
गडी माणूस तर नाही ना घरी?
अहो खरंच नाही, तुमच्या शपथ नाही.
मरून गेला तरी चालतोय तू.
आपला शेपूट खाया लागली या. आईला ती बाई खरं बोलतीय.
हा
चल अन्न परिब्रह्म असत, दोन घास खाऊन जाऊया, काय तर खाया पियाला करते म्हणली या.
अहो
अरे कशाला वड करतोय तू?
अरे असू दे बाय, म्हणजे तुला काय तर वाटतं याला का?
नसतंय बाबा, बाया माणसावर विश्वास ठेवायचा नसतो. कलियुगाचा जमाना आहे, सत्य गेलं आणि कलियुग आलं.
का? हा
बायवर कधी विश्वास द्यायचा नाही, त्याची म्हणी आहे रंडी की जात बडी बेईमानावर दगलबाज, रंडी की जात बडी बेईमानावर दगलबाज, आज उसके बगल कल तो उसके बगल.
काय रे? हा
सांप का बच्चा प्यार नहीं करना, अल्लाह की कसम रंडू को भी बार नहीं करना. बायावर विश्वास ठेवायचा नसतो या.
बायाची जात लय वाईट आहे म्हणतो.
बेकार आहे, बेकार आहे, बेकार असती.
लगा चांगली आहे, आपण बी गप लागा, आपल्या बी घरात बाया माणसं आहे ती, आपण बी कुठल्या तर बायच्याच पोटी जन्म घेतलाय.
आईला काय याला गोडी लागली हो बाईची त्या.
त्या माऊलीचं गुण किती वर्णायचं असतं. आणि तुला तशी बाय दिसली काय वाईट?
हा
हे मला तर विश्वास आहे.
चला तुमच्यासाठी स्वयंपाक बनवते मी.
चल तिच्या घरी ये.
या या पळत ये. हा वाडा माझा.
द्या काढे
कशाला
बीडी वाढायला, बीडीचं
बिडीवर तुझ्या आम्ही
का काडी लावताय वाड्याला?
नाव घे.
ते तुमच्या मनावर आहे.
हा आमच्या मानावर बरं बोलताय.
नवा नवा बांधायचा असला तर मग आम्हाला सांगा.
तुमच्यासाठी मी स्वयंपाक बनवते.
हा लय लागा माणुसकीची बाय आहे लागा
तुमचा चेहरा लय सुकून गेलाय बघ.
जेवणाचं काही नको खेळखंडूब, जायचं आहे लांब आपल्याला.
का? अरे ये
अरे पैसे चार पैसे कमवलं पाहिजे, धंदा झाला पाहिजे.
अन्न ही परिब्रह्म आहे, अन्न खाऊन माझा उपर टाकून माजून अशी वाड वडिलांची म्हण आहे.
म्हणा
अहो हाय का नाही?
चार घास खाऊन जाव्या. हो, इकडला डोंगर माणूस तिकडं करत असते, तर तर अन्न नसलं तर आव
या अन्नासाठी माणूस कितीतरी आहे का नाही?
खबरे.
माणसाचं जीवनच नाही.
बरोबर आहे.
हा
हा काय वा कशाचा आवाज आलाय?
कोंबड्यानं बाग दिली.
होय कुकू
कोंबडा आहे काय हो?
आता काय करू मी?
काय माग वरडलं?
अहो माझा नवरा आला.
ओ
हा थांबा थांबा आले.
बाय
बाय बाय तुम्ही म्हणला की नवरा नाही मला.
काय हा म्हणली होती, उगाच म्हणली होती तुम्हाला.
मला बघून म्हणले होती रे,
पायाला तसाच राहू द्या आयो का, मी तुमच्या पाया पडतो.
मग काय करू आता?
मला लपवायचं बघा, मला असं करा या पादराच्या ओटीत घ्या आणि जरी विचारलं नवऱ्यानं काय आणलंय तर म्हणायचं मांजराचं पिलू आणलं या.
कुठं लपू? ए मांजराचं पिलू आहे.
नाही रानबो काय म्हणायचं,
नऊ बारकं पिलू आहे काय मांजराचं? तेव्हा झाकून घेते.
मला लपवायचं
याला लुगड्यात बसवा आणि मला बाहेर घालवा.
नग बाई, ह्याला राहू द्या राहिला तर मी माझ्या बायकोला एकटाच आहे हो आयुष्यपण.
कारभारने दार उघड.
अहो तुम्ही रडू नका,
आणि आमच्या बायकोचं लगीन जत्रत लावलंय वैरे.
अयो
तुम्ही दोघं घाबरू नका आणि रडू नका.
बाय बोलवा माझ्या हिजारीत कुणी तर लघवी केल्यावानी झालं.
काय शाव का तुम्ही इथं का नाही फरताळीत बसा, फरताळीत फरताळीत बसा तर तुम्ही लपून आधार आहे तिथं लपून बस.
हा का म्हणजे लपवताय काय? आईला काय ए बरं झालं.
तुम्ही फरताळीत बसा आणि तुम्ही देवाऱ्यावर बसा.
हा
देवार्य देवार्य मला बसवा आणि तुमच्या एखाद्या देवाचं नवास राहिलेला असू द्या, म्हणजे बारा वाजता उठून मला गुळू द्या त्यांनी देवार्यावर उठून सगळं देव माझ्या बोखांडी बसत्याला बाय.
हा हा त्याच्या करता होय. अहो नाही त्याच्या करता तुम्ही लपून बसा हो देवाऱ्यावर बसा तर लवकर, लगेच बोलून घालवते.
बघा बर का, नवऱ्याला लगेच घालवा बर का.
कारभारने,
का हो कारभारी का
अगं किती वेळ झाला मी रानात वाट बघतोय आणि तू काय करतेस घरात?
मग घरात काय करते?
हा
अहो स्वयंपाक केला, ती पोत्याचा बंडल बांधला, मग आता निघालीच होती तेवढ्यात तुम्ही हाक मारली.
बर, आणि कवा यायची होती कवा?
आता लगेच पाठोपाठ येतच होती तुम्हाला बोलून लगेचच.
कारभारने नव नव्या माणसाचा वास यायला लागलाय ग.
का
तुझ्या आईला काय जी लांडग्याच्या अवलाद आहे वय रे.
नव कारभारी काय तरच कसं बोलताय व?
नाही मला तसं वाटतंय ग.
तसं वाटणारच तुम्हाला.
हा
आम्ही काय तसले आहे का?
नाही नाही, माझा तुझ्यावर विश्वास आहे. तू काय तशी आहे त्या रंगीवानी, तू अगदी चांगली बाय आहेस.
हाय का नाही? मला सांगितलेलं आठवणीत आहे हो माझ्या, सगळं ध्यानात बसत.
हा बर मी जातो पुढं आणि तू लवकर ये बर का.
तुम्ही जावा लवकर. अहो मी स्वयंपाक केला घेऊन लगेचच पाठीमागे येते मी, लगेचच येते.
जाऊ का मग मी? हा
जावा जावा बर का लगेच तुम्ही.
होय होय.
हो गेला की माझा नवरा गेला गेला गेला,
नवरा गेला का? बरं झाले पांडुरंगा. ए नंदा, बायचा नवरा गेलाय, चलायचं बघ.
हो बरं झालं, दोन घास खाऊन जाऊया.
दोन घास खाऊ जाऊ या. या आईला मारायचा जरी टाइम आला तर दोन घासात कसा जीव गुतला या
ऐकतच नाही.
अरे बाय बिचारी माणूस कितली आहे.
बिचारी.
कारभारणे,
आलो.
आलं का अजून?
अगं ते उदबत्या
काय डोकं फोडून घेऊ का तुमच्या पुढं?
काय झालं?
सारखं कारभार नाही कारभार नाही, आठवणीत नाही वय माझ्या.
अगं उदबत्ती नको का, पाहिजे नाही का तिथं?
अहो घेऊन आले की मी लगेचच आले.
लवकर ये बर का, विसरशील.
अहो इसरत नाही.
जाऊ का मग?
जावा जावा जा जावा की लगेच.
का काय एवढी गडबड करतेस ग?
अहो उशीर झालाय.
मला लगेच घराच्या बाहेरच पाठवते, ढकलू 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 ढकलू.
अहो रास पडली तिकडं, रानात कोण हाय का?
हा बरोबर आहे, चोरा तीर्थाचं बी आहे तर बरोबर आहे.
आपण दोघच हाय घरात, मी रानात तुम्ही.
होय होय, मग जाऊ का?
मग गेलं पाहिजे का नको? जावा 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 जावा.
जातो जातो.
गेला की माझा नवरा गेला गेला.
गेला का नवरा? ए बाईचा नवरा गेलाय, चल बर.
बरं झालं दोन दोन घास खाऊन जाऊया.
कसा मरणावरच्या वाटला लागलाय.
काय झालं?
अरे बाबा कसलाय बघितलं का, त्याच्या हातातलं रुमन शेतकरी धर्म आहे.
होईल का?
ती जर रुमन जर त्याच फिरलं ना आपल्या पातकाडात पडलं तर हातभर जी बाहेर पडेल आपली.
अगाय ग आईला पण मारायसारखं आहे का? असं असं आहे का?
अरे पण चालायचं बघ केलं का
अरे अन्न परिब्रह्म असत बाबा.
बाय वाडा किंवा तुम्ही तर गासभर आम्हाला चटकीना
अहो स्वयंपाक बनवायला पाच मिनिटं थांबा, पण तुमच्यासाठी लावणी ऐकायची का तुम्हाला?
बर बर. काय तुम्ही काय कार्यक्रम करताय काय?
लावणी. अहो मला मुली आहेत की, तर
हा काढा की बाहेर कुठं आहे त्या ती
का
काढा की बाहेर कुठं आहे ते
न बा घरात न बाहेर बोलवा म्हणलं.
साथीदार आहेत की बोलवून घेते.
का मला वाटलं खुरुड्यात घातले त्या बाईनं.
मला वाटलं आपल्याला खुरुड्या टुलय तसंच पुरी बी तिथं आहे त्या काय की
अरे बाबा घरातच असते, बोलवून घ्या, परिचय असावा.
बसून शान घ्या.
पाणी घेऊन या,
कशाला?
तुमचं घर सारवतो.
सारवून घेतो तवर.
अहो बसून घ्या म्हणलं.
मग बोलवा ना.